बंधू भगिनींनो, मला कधी कधी भुजबळ साहेबांचं आश्चर्य वाटतं, काय जोरदार भाषण करतो, हौ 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 जोरदार, म्हणजे असा नट सम्राट या महाराष्ट्राने पाहिला नाही. आणि काय सांगतात, मला जेलमध्ये टाका, मी जेलमध्ये जायला तयार आहे, मला यांनी जेलमध्ये टाकलं. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिक आहे म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, भारताच्या स्वातंत्र्याकरता लढले म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. शेवटी पॉलिटिकल स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून काही गोष्टी केल्या असल्या तरी देखील सांगतो, भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही, नाही नाही नाही.
आपदधर्म म्हणून.
आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.